नमस्कार, उल्हास प्रभात स्टुडिओमध्ये आपले स्वागत आहे. आज आपल्या या ठिकाणी आले आहेत उल्हास आंबवणे, त्यासोबत त्यांच्या पत्नी देखील आले आहेत उज्वला आंबवणे. त्या आता या नगरपालिकेच्या निवडणुकीसाठी उभे आहेत. तर आता आपण त्यांच्याकडनं त्यांचा परिचय घेऊया. की उल्हास आंबवणे, तुम्ही आपला तुमचा स्वतःचा परिचय सांगा अगोदर.
नमस्कार, मी उल्हास आंबवणे. माझं शिक्षण आहे 11वी पास. मी एक सर्वसामान्य घराण्यामध्ये जन्माला आलेलो आहे. आमचे बंधुराज हे गेल्या 40 वर्षापासून हे राजकारणात आहे, समाजकारणात आहे. ते जवळ शिक्षण घेत असताना ते तालुका शिवसेनेचे तालुका प्रमुख म्हणून पद स्वीकारला. त्याच्यानंतर ते प्रथम नगराध्यक्ष झाले, त्याच्यानंतर जिल्हा प्रमुख झाले आणि हे राजकारण समाजकारण हे आमच्या घरातच. आता हे जी निवडणूक लागलेली ही 10 वर्षानंतर लागलेली आहे. 1915 साली ही माझी मिसेस सौ उज्वला उल्हास आंबवणे वार्ड क्रमांक 13 मधून, म्हणजे पूर्वीचा 15 नंबर, त्या वार्डातून चांगल्या मताधिक्याने विजय झाल्या होत्या. आणि त्यावेळेस वामनशेठ म्हात्रे तसेच आमचे एकनाथजी शिंदे साहेब आणि आमचे मनोहर दादा यांच्या सहयोगाने तिला उमेदवारी मिळण्यात आली, देण्यात आली. पण आमच्या सगळे आमच्यावर विश्वास ठेवला, तो आम्ही विश्वास पूर्णपणे त्यांना पूर्ण करून दिलेला आहे. आता त्यावेळेस आमच्या घरातच राजकारण, समाजकारण या सगळ्या अनेक गोष्टी होत असतात आणि त्या समाजकारणाच्या ह्याच्यातूनच तिने ह्यावेळेस खूप काय 5 वर्षामध्ये खूप काय कामं केलेली आहेत. म्हणजे वामनदादा म्हात्रे आमच्या नगरपालिकेच्या माध्यमामधून निधी उपलब्ध करून जी संकल्पना असायची, संकल्पनातून ती विषय मांडत असेल, ती सभागृहामध्ये विषय ठेवल्यानंतर ती जो निधी आणण्यात येईल ती तिची कल्पना असायची, वामन त्यांना सपोर्ट करून हा निधी उपलब्ध करून द्यायचे. आणि अशा हेत्याने हा निधी उपलब्ध झाल्यानंतर तिने चांगल्या प्रकारे ह्या वार्डामध्ये खूप चांगल्या प्रकारे मोठमोठाले प्रकल्प, चांगले रस्ते, डांबरीकरण, सिमेंट कॉन्क्रीटचे रस्ते, गार्डन अशा बऱ्याचशा याच्यातून केलेले असताना आता शिवशोभीकरण बोललो तर बाळासाहेब आर्ट गॅलरी ही फार महत्त्वाची आम्हाला होती. त्याचप्रमाणे शिवाजी महाराजांचं ती आर्ट गॅलरी फार महत्त्वाची होती. आम्ही तिने या माध्यमामधनं वामनदादांनी निधी दिल्यानंतर तिने ज्येष्ठ नागरिकांसाठी वाचनालयाचं हे केलेलं आहे आणि तिथे जवळजवळ 200-400 लोक रोजचे येऊन वाचनालयामध्ये वाचन करत असतात, चांगल्या चांगल्या कल्पना करत असतात. तिने ज्येष्ठ नागरिकांसाठी खूप काय केलेलं आहे. नेहमी वर्षातनं 2 वर्षातनं ती ज्येष्ठ नागरिकांचा सत्कार भव्य करत असतात. महिलांसाठी तिचं एक फार मोठं योगदान आहे. महिला दिनाच्या दिवशी मोठा कार्यक्रम लावत असून तिथे चांगल्या प्रकारे महिला जवळ 400 ते 500 महिला दरवर्षी भाग घेत असतात. आणि तिने ह्या आमच्या आम्ही मुळातच समाजकारण असल्यामुळे ती नेहमी आम्ही गणपती उत्सव झाला त्यात हिरारीन भाग घ्यायचे, शिवजयंती उत्सव असो हिरारीन भाग घ्यायचं, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती असो, ती आम्ही मोठ्या प्रमाणात साजरी करत असतो. शिवजयंती मोठ्या प्रमाणात साजरी करत असतो. गणपती उत्सवात मग आम्ही मोठ्या प्रमाणात साजरी करत असतो. असे अनेक प्रकारचे कार्यक्रम आम्ही लावत असतो. त्याचप्रमाणे दिवाळी पाठ झाली, हा एक कार्यक्रम मोठा असतो. तिने वाचनालयासाठी स्पर्धा लावलेल्या असतात. म्हणजे अशा अनेक प्रकारच्या तिने ह्या आमच्या ह्या वार्डामध्ये शिवसेनेच्या माध्यमामधनं वामनदादाच्या आशीर्वादाने तिने ती कार्यक्रम राबवलेले आहेत.
उज्ज्वला, तुम्ही काय सांगा, तुमचा परिचय देत होतं.
मी उज्ज्वला उल्हास आंबवणे, वॉर्ड क्रमांक 13मधून शिवसेना धनुष्यबाण पक्षातून मला उमेदवारी मिळालेली आहे आणि चंद्रकांत दादा कोंडिलकर हे यांनासुद्धा माझ्यासोबत उमेदवारी मिळालेली आहे आणि वीणाताई म्हात्रे नगराध्यक्षपदासाठी यांना सुद्धा हे सुद्धा उमेदवार आहेत. तर आम्हा तिघांनाही तुम्ही धनुष्यबाण शिवसेना मतदान करून विजयी करा.
आपण 10 वर्ष नगरसेवक आहेत, तर आपण 10 वर्षामध्ये केलेलं कार्य सांगा की कोणती कामं तुम्ही केली, काय कार्य केले समाजासाठी?
मी पूर्वीही 5 वर्ष नगरसेवक होती आणि करोना काळामध्ये सुद्धा 5 वर्ष आम्ही काम केलेलं आहे. सर्व नागरिकांना आम्ही रेबीसची इंजेक्शने दिलेली आहेत, औषधं दिलेली आहेत. आजारी माणसांना आम्ही दवाखान्यात वगैरे घेऊन गेलेलो आहे आणि सर्वांची दवाखान्यामध्ये आम्ही चादरी, उशा दिलेल्या आहेत आणि अन्नधान्यसुद्धा वाटप केले, भाज्यांचेसुद्धा आम्ही स्टॉल लावले होते आणि सर्व आम्ही केले. आम्ही 5 वर्ष भरपूर मतदारांसाठी कामं केलेली आहेत. कॉन्क्रीट रोड केलेले आहेत, गटारांची कामं केलेली आहेत, नवीन नवीन लाईट लावलेले आहेत, गार्डन केलेले आहेत. आर्ट गॅलरी 3 ठिकाणी डोंबिवली बँकेच्या इथे स्टेशनजवळ आर्ट गॅलरी केली आहे. डोंबिवली बँकेच्या इथली कचराकुंडी आम्ही हटवलेली आहे. खूप तिथे कचरा असायचा. डोंबिवली बँकेची आमच्याकडे कंप्लेंट असायची, तर ती कचराकुंडीसुद्धा हटवलेली आहे. आमच्या वॉर्डमध्ये आता कचराकुंडी कुठेही नाही आहे. आणि पाण्याच्यासुद्धा आम्ही समस्या सोडवलेल्या आहेत. तर सर्व आम्ही कामं नागरिकांसाठी केलेली आहेत. तुम्ही सर्वांनी मला ह्यावेळेससुद्धा मी निवडणुकीसाठी वॉर्ड नंबर 13मधून उमेदवार उज्ज्वला उल्हास आंबवणे उभी आहे. तर तुम्ही सर्वांनी मला सहकार्य करावे. आता पोस्टाच्या इथे पाण्याचे प्रॉब्लेम आहेत, तर तिथे आम्ही पाण्याच्या लाईन टाकण्यासाठी अर्ज दिलेले आहेत. ते सुद्धा आमची निवडणूक झाल्यावर कामं होतील. पनवेलकर नगरीमध्ये कॉन्क्रीट रोड करण्यासाठी सुद्धा आम्ही अर्ज दिलेले आहेत, ते सुद्धा निवडणूक झाल्यावरती काम सुरू होईल. आणि गार्डनचं सुद्धा नवीन काम दिलेलं आहे, ते सुद्धा सुरू होईल.
आणि आमच्या वाचनालयासमोर जी नवीन बिल्डिंग होणार आहे तिथे किड झोन होणार आहे आणि लहान मुलांना अभ्यासिका होणार आहे, ते सुद्धा काम सुरू आहे. आम्ही सर्व कामं पुढे करण्याचा जास्तीत जास्त प्रयत्न करू आणि तुमचे सहकार्य आम्हाला मिळावे ही आम्ही अपेक्षा करतो.
आता काय आमच्याकडनं काही कामं अपुरी असतील ती पूर्ण होऊन जाणार आहेत. आणि आता आमच्यासमोर खूप मोठ्या समस्या आहेत. एक पाण्याचं जे पाणी आहे हे आमच्या ह्या भागामध्ये म्हणजे badlapur शहरामध्ये म्हणजे पूर्वेला पूर्ण म्हणजे 2 तास 3 तास चालतं. तर याचे आमचे निधी वामनशेठ म्हात्रे यांनी एकनाथजी शिंदे साहेबांकडनं खूप मोठा निधी आणलेला आहे. आता आचारसंहिता असल्यामुळे ते काम होणार नाही. आता आचारसंहिता संपली, इलेक्शन झालं तर ते पाण्याच्या टाक्या ज्या आहेत आमच्या गांधी चौकामध्ये त्यांचं काम चालू होणार आहे. आणि त्याचप्रमाणे आमचे सिमेंट कॉन्क्रीटचे काय थोडेफार रस्ते असतील ते पूर्ण होणार आहेत. तसंच आपल्या इथे मोठं गार्डन एक आवश्यकता आहे, त्या गार्डनची पण आम्ही आपल्या नगरपालिकेच्या माध्यमातून आम्ही शिवसेनेच्या माध्यमामधून आम्ही ते नियोजन तयार केलेलं आहे. सिनेमा चित्रपटगृह आपल्याला आवश्यकता आहे, त्याची देखील जागा वामन शेठ यांनी झोनमध्ये ठेवून दिलेली आहे आणि ते देखील काम चालू होणार आहे. असे बरेचसेच कामं इथे अपुरे आहेत आणि ती मोठ्या प्रमाणात होणार आहेत.
आपण कोरोना काळ देखील बघितलेला आहे. तर कोरोना काळामध्ये अनेक लोक त्रस्त होती, अनेकांचे जीव गेले आहेत. तर त्यावेळी आपण मदतीसाठी कशा पद्धतीने धावून गेलो?
हा जो करोना आला, महामारी आली, हा फार परिस्थिती बिकट होती. त्या काळामध्ये एक नगरसेवक ह्या नात्याने हे जबाबदारी ह्या नात्याने तिने पार पाडलेली आहे. ते म्हणजे सगळ्यात प्रथम फवारण्या, स्वच्छता, घरोघरी त्यांना धीर देणं, त्यांच्यासाठी औषधं उपलब्ध करून देणं, मास्क त्यांना घरोघरी जाऊन देणं. त्याचप्रमाणे आम्ही अन्नधान्याचं देखील एक नाही 3 वेळा वाटप केलं घराघरात जाऊन, तर त्यांना हे पुरेल रेशनिंग हे केलेलं आहे. त्यानंतर आजारी असतील दवाखान्यात त्यांना घेऊन जाणं, ॲडमिट करणं आणि काही संकट आल्यानंतर आम्ही आर्थिक मदत देखील आम्ही केलेली आहे. शिवसेनेच्या माध्यमामधनं त्यांना औषधं, त्यांना लागणारे इंजेक्शन हे मी वामनदादांना सांगून ते मला उपलब्ध करून देत असत आणि ते त्यांना आम्ही फ्रीमध्ये देत होतो. त्याचप्रमाणे लसीकरण देखील आम्ही शिवसेनेच्या माध्यमामधनं फ्रीमध्ये दिलेले आहे. मी स्वतःच्या गाड्या 2 ठेवून ड्रायव्हर आमचा त्यांच्या घरी जाऊन त्यांचं लसीकरण करून घेतलेलं आहे. अशा अनेक प्रकारे आम्ही तिथे ह्या हाणामारीच्या टायमाला खूप काय कामं केलेली आहेत.
आता त्या इलेक्शनसाठी निवडणुकीसाठी उभे आहेत, तर तुम्ही आता नक्की निवडणूक म्हणजे तुम्हाला लोकांनी का मतं द्यावं असं का वाटतं की बाबा मलाच विजय करावा, मीच विजय व्हावं, तो मला लोकांनी मतं का द्यावी?
तर आता हे जे गेले 5 वर्षामध्ये ती जबाबदारी होती, म्हणजे एक सामाजिक म्हणा किंवा कामाच्या बाबतीत म्हणा, तर कामं केलेली आहेत हक्काने. काय आम्ही त्यांची कामं कोणी सांगावे, आम्ही काळ्या म्हणजे 12 वाजता देखील आम्ही हजर. अशा प्रकारे आजारी असल्या आम्ही त्यांना ताबडतोब ॲम्ब्युलन्स, आम्ही स्वतः दवाखान्यात त्यांना ॲडमिट करणं आणि बरेचसे आता आम्ही जे रस्ते गेल्या 10 वर्षापूर्वी काहीच झालेलं नव्हतं ते आम्ही रस्ते सिमेंट कॉन्क्रीटचे केलेले आहेत, डांबरीकरण केलेले आहेत. आणि विशेष म्हणजे आमच्या ह्या प्रभागामध्ये कचरा कुंड्या होत्या, त्या कचरा कुंड्या सगळ्यात प्रथम आल्यानंतर आम्ही त्या उचलून टाकल्या. तिथे कचरा कुंडी हा विषय ठेवलाच नाही. पाण्याचा प्रश्न खूप मोठा होता, पाणी लोकांना वणवण करावं लागायचं, पाण्यासाठी टँकर आणायला लागायचे. आता हे जे आहेत आम्ही सगळ्यात प्रथम पाण्याचा प्रश्न आम्ही सोडवलेला आहे. प्रत्येक वार्डामध्ये मी पाईपलाईन म्हणजे उज्ज्वलाच्या माध्यमामधनं उपलब्ध करून 4 इंची लाईन, 6 इंची लाईन, 10 इंची अशा आम्ही ह्या वार्डामध्ये फिरवल्यात आणि त्याच्यामुळे पाण्याची टंचाई फार कमी आमच्या जाणवते. तसेच आता आम्ही उद्यानं देखील तयार केलेली आहेत आणि ते उद्यानं मला जागा नसल्यामुळे, थोडे छोटे असल्यामुळे ते आम्ही ह्या गार्डन हा करू शकलो नाही, हीच एक मला खंत आहे.
आपण आशा करूयात की तुमचा विजय नक्कीच होणार आहे. परंतु यापूर्वी तुम्ही मतदारांना अजून काही सांगू इच्छिता का?
आता काय मतदान पुढे आम्ही कामं केलेली आहेत आणि शिवसेनेच्या माध्यमातून खूप काय कामं केलेली आहेत आणि लोकांपर्यंत आम्ही पोहोचलेले आहे, माध्यमातून हे केलेले आहे. आता त्याला आम्ही सामोरे जाणार का आम्ही कामं केलीत, आम्ही लोकांची दुःखसुखामध्ये असतो, तर ह्याची आम्हाला पूर्ण हे माहीत आहे का आज आपण लोकांच्या समोर जाणार आहे. कार्यकर्त्याची माझ्याकडे फौज आहे. मी चांगले चांगले ह्याच्यातून सांस्कृतिक सामाजिक ह्याच्यातून मोठमोठे म्हणजे गणपती उत्सव झाला, नवरात्र उत्सव झाला, शिवजयंती उत्सव झाला, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती उत्सव झाला, हे मोठ्या थाटामाटात कार्यकर्ते आहेत, त्यांना एक प्रोत्साहन मिळाला पाहिजे. त्याचप्रमाणे दिवाळी पहाट असो, आम्ही ह्या सगळ्या महिला असो, त्या यांच्यासाठी खूप काय आपण हे कार्यक्रम राबवले आहेत आणि लोकांसाठी देखील आम्ही काय काय मला वाटत नाही मला ह्याच्यानंतर 5 वर्षानंतर काय कामं करावं लागतील, तर पूर्ण कामं झालेली आहेत. आता काय कामं आहेत मोठमोठाली ते देखील आम्ही, माझा एक इरादा आहे काय ह्या इलेक्शन झाल्यानंतर पहिल्या सगळ्यात मोठा जी काय काय राहिलेली कामं आहेत आमच्या मनामध्ये ते आम्ही पूर्ण करणार आहोत. एवढं सांगू इच्छितो.
का यावेळेस पॅनल सिस्टीम आहे. त्या पॅनल सिस्टीममध्ये आता नगरसेवक म्हणून 2 उमेदवार दिलेले आहेत. की उज्ज्वला आंबवणे, त्याचप्रमाणे चंद्रकांत कोंडिलकर आणि आमच्या नगराध्यक्ष पदासाठी आमच्या विनाताई म्हात्रे. आणि ह्या मी सगळ्यांना विनंती करतो, सर्व शिवसेनांना विनंती करतो आणि सर्व इथे badlapur वासियांना विनंती करतो का आमच्या विनाताई म्हात्रे यांनी खूप काही कामं केलेली आहेत, ते चांगल्या मताधिक्याने येणार आहेत, त्याबद्दल आम्हाला काही चिंताच नाही, परंतु आपल्या सगळ्यांचं सहकार्य पाहिजे. आणि ह्या तिन्ही उमेदवारांना धनुष्यबाण ही निशाणी आहे, त्या निशाणीवर 2 तारखेला शिक्का मारून बहुमताने विजय कराल अशी मी आशा बाळगतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आपण या स्टुडिओमध्ये उभे आलात आणि आमच्या प्रेक्षकांशी ज्या गप्पा केल्या, आपल्या योजनांची भविष्यासाठी जी माहिती सांगितली की तुम्हाला लोकांनी का निवडून दिलं, तो का द्यावं, ह्या प्रश्नांची देखील तुम्ही अनेक प्रश्नांची अशी उहापोह केला आणि तुमचा विजय नक्कीच होईल. आमच्या तुमच्या पाठीशी शुभेच्छा आहेत. तुम्ही या ठिकाणी आले आणि आमच्या प्रेक्षकांशी जो संवाद साधला, जे काही आमची चर्चा केली, त्याबद्दल मनापासून धन्यवाद.